मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Indian Mom Poonam या यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की माझ्याकडच्या भाज्या सगळ्या संपलेल्या आहेत. तर आता मी चालली आहे मार्केटला, तर म्हटलं चला भाज्या घेऊन यावा, कारण भाज्या पण संपल्यात आणि फ्रूट्स पण संपले सगळे. तर म्हटलं चला ते घेऊन येऊ आपण. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत, तुम्हाला पण मी आमच्या इथलं मार्केट दाखवते आणि इथले भाज्या वगैरे तुम्हाला पण बघायला मिळेल, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करते. आणि हे बघा माझ्यासोबत कोण आली, अदिती. अदिती, काय घ्यायचंय तुला? तिला खायचेत मंचुरियन. आणि जो तुम्हाला आवाज येतोय तो इथं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. हे बघा छान असं मंदिर आहे, घ्या दर्शन. इथून मार्केटला सुरुवात होत आहे. गोळा चाललाय पुढे आणि हे अदिती गोळ्यावाला चाललाय आमच्या पुढे. हे बघा इकडे दुकान आहे, चला तुम्हाला दाखवते मी. अदितीला खायचं, चला तो चाललाय, चल पटकन. हे बघा भाजी कसं आहे पालक?
पंधराच्या दोन आहे, दहाचा एक, पंधराच्या दोन.
हो का, येताना घेऊया का ना मग, येताना घेते मी. दहाचा एक आणि पंधराचा दोन. अच्छा छान आहे. आणि बीट? ओके घेते. भाज्या आमच्या.
चाळीस आणि काकडी ही काय काकडी? कांदे वीस, सॉरी वांगी वीस रुपये किलो आणि भेंडी वीसची अर्धा.
एक बार आपको बड़ी वाले हैं उनको दी, दो बार आपको दी.
लांबून काढ म्हणलं. दहाची एक, पंधराच्या दोन.
तीस रुपये दो गड्डी, ये चालीस है दो गड्डी मेथी लेके गए, अभी तक आई नहीं, चार पाँच दिन हो.
आली आता अतिक्रमण विभागाची गाडी आणि भाजीवाल्यांची चालली पळापळ. हे बघा बोल. दहा दहाला येते, मस्त आहेत ना. चला एक घेते मी. तर मंडळी मी आताच मार्केटहून आणले आले आणि हे बघा खूप साऱ्या भाज्या आणल्या. तर तिथं खूप आवाज येत होता आणि मला ते नंतर शूट करायला नाही जमलं कारण माझ्याकडे पिशव्या वगैरे होत्या. आधी तिने काही शूट नाही केलं, ती खूप लाजती शूट करायला, तिने काही शूट केलं नाही. तर म्हटलं चला आता पटकन भाज्या घेऊया आणि घरी जाऊया. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवावं म्हटलं भाज्या. तर हे बघा मी इथं टोमॅटो आणले, तर एक किलो टोमॅटो आणले, तर हे वीस रुपये किलो मिळाले मला. एक किलो बटाटा आणला मी, हा पण वीस रुपये किलो. आणि अर्धा किलो भेंडी, आधी तिची फेवरेट. हे बघा एकदम मस्त कवळी भेंडी आहे आणि ही पण ही वीसची अर्धा होती बघा, एवढी छान कवळी भेंडी. आणि एक किलो गाजर आणले मी, गाजर चाळीस रुपये किलो भेटले. एक किलो काकडी तीस रुपये किलो, आपल्याला सलाड रोज लागतं. आणि इथं वांगी आणली वीस वीस रुपये किलो होती, मी अर्धा किलो आणली वांगी. आणि इथं एक एक जुडी कांद्याची पात आणली दहा रुपयाला ही कांद्याची पात. आणि हे बघा मी काय आणलंय इथं, आपल्या पातीचा लसूण आणलाय मी, हे बघा. तर याची मी ना लाल मिरचीची लसणाची चटणी वाटणार चटणी वाटणार आहे, पात टाकून घाला चटणी करणार आहे. तर मी तुम्हाला नक्की ते शेअर करेल, तुम्हाला दाखवील मी पातीची चटणी. आणि पालक आणलाय मी, छान होता पालक मस्त बारीक पानाचा. हे बघा दहाचा एक आणि पंधराचे दोन होते, तर मी मग दोन घेतले. मस्त पालक भाजी वगैरे करायला छान आहे. आणि इथं आणलंय मी बीट अर्धा किलो, पंधराचं अर्धा किलो बीट आणलंय. दुधी ऑफकोर्स आठवड्यातून एकदा आम्ही खातो, तर तो होता दहा रुपयाला एक दुधी. आणि कोबीचा गड्डा पण दहा रुपयाला, आणि याच्यापेक्षा मोठाले कोबी पण होते ते पण दहाला होते. मग मी पण मी एकच आणला छोटा, बस होतो तेवढाच, अर्धा राहतो मग परत. आणि फ्रुट्समध्ये आणलेत मी हे खरबूज दोन तीसला एक आणि पन्नासला दोन असे होते, तर मी दोन घेतले. आणि अजून केळी आणली एक डझन, तीस रुपये डझन.
परत अजून मला वॉटरमेलन घ्यायचं होतं, पण हे सगळ्या सामानाने माझं पिशवी गच्च भरली आणि माझे हाताला ते खूप जड व्हायला लागलं. तर म्हटलं वॉटरमेलन नको आता, वॉटरमेलन मग मी कॅन्सल केलं. नाही तर मी वॉटरमेलन आणि पपया हे पण आणत असते, पण नंतर ते मग मी कॅन्सल केलं. म्हटलं जाऊ दे, नंतर उद्या वगैरे परत जाईन तेव्हा घेऊन येईन. आणि आदितीला आणि अनिकेतला खायला इथे मंचुरियन घेऊन आले. म्हटलं जरा मंचुरियन खातील आज, त्यांना खायचे होते, म्हटलं घेऊया मंचुरियन मग. आणि अशा प्रकारे भाज्या घेतल्या आणि घरी आले. म्हटलं एकदा तुम्हाला दाखवते. आता या सगळ्या भाज्या मी मस्त छान साफ करून फ्रीजमध्ये ठेवून देते. तर चला मंडळी, तर तुम्हाला हा माझा भाज्यांचा व्हिडिओ किंवा मी जी भाज्यांची जी शॉपिंग केली किंवा तुम्हाला जे मार भाजी मार्केट दाखवलं आमच्या इथलं, मला जसं शक्य होईल तसं दाखवलं. कारण खूप गर्दी पण होती तिथं आणि ते सगळंच मग पिशव्या आणि ते मोबाईल शूट करणं हे सगळं जमत नव्हतं. हे एकाच हाताने सगळं म्हणजे पिशव्या पण घ्यायची, भाजी पण घ्यायची आणि शूट पण करायचं, तर हे एवढं शक्य व्हायना. म्हणलं मग जेवढं केलं आणि म्हटलं मग चला आता पटकन भाजी घेऊन घरी जाऊ. आणि मग मी घरी आले. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छान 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 अशा भाज्या, फ्रूट्स, रॉ व्हेजिटेबल्स खा आणि मस्त राहा. बाय.